काल मतदान संपल्यानंतर अनेक ठिकाणचे एक्झिट पोल व्हायरल होत आहे. त्यामध्ये मुंबईचा नक्की एक्झिट पोल काय आहे आणि मुंबईकरांनी कोणाला साथ दिलेली आहे तो महत्त्वपूर्ण सर्वे आणि अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपला हा नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा लाईक करा. तर आपण सुरू करूया. यामध्ये मुंबईमध्ये एकूण छत्तीस जागा आहेत. छत्तीस जागामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशा जागा जेव्हा झाल्या होत्या तेव्हा मुंबईमध्ये ठाकरेंनी बावीस जागा घेतल्या होत्या. त्यानुसार आपण प्रत्येक पक्ष किती जागा जिंकेल ते सविस्तर बघूया. मुंबईमधील छत्तीस जागांपैकी मनसे एक जागा जिंकेल असा अंदाज आहे. ती जागा अमित ठाकरे यांची असू शकते. त्यानंतर दुसरा पक्ष आहे समाजवादी पक्ष. अबू आझमी हे मानखुर्दमधून जिंकतील असा हा एक्झिट पोल सांगतो. त्यानंतर काँग्रेस. काँग्रेसनी मुंबईमध्ये शिवसेनेला म्हणजे ठाकरेंना जास्त जागा सोडल्याने त्यांनी कमी जागा लढल्या, मात्र त्यामध्ये सुद्धा त्यांनी आठ जागा ह्या जिंकलेल्या दिसत आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील दुसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. शरद पवार यांनी दोन जागा लढवल्या आहेत, त्यामध्ये त्यांची एक जागा दिसत आहे.
येता.
त्यानंतर भाजपा. महायुतीतील भाजपाला मुंबईमध्ये दारुण पराभव झालेला दिसत आहे. आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली भाजपाने अनेक जागा लढल्या, मात्र त्यांना पाच जागा भाजपाला मिळत असताना मोठा दारुण पराभव दिसत आहे. त्यानंतर शिंदे गट. शिंदे गटासोबत अनेक आमदार मुंबईतले गेले, मात्र त्यांना एक जागेच्या वरती जागा मिळत नाही असं दिसतं. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जिंकलेल्या एकूण जागा एकोणीस आहेत. मुंबईकरांनी ठाकरेंना चांगली साथ दिलेली दिसत आहे. ठाकरेंनी सर्वात जास्त बावीस जागा जिंकून एकोणीस जागा जिंकलेल्या यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेआधी भाजपाला हा सर्वात मोठा धक्का मानला जातो. दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती महायुतीच्या एकूण मुंबईमध्ये सहा ते आठ जागाच दिसत आहेत. त्यामुळे भाजपा शिंदे गटाचा उद्धव ठाकरे यांनी सुपडा साफ केलेला दिसत आहे. त्यानंतर एकूण जागा महाविकास आघाडीच्या बघितल्या तर सत्तावीस ते एकोणतीस जागा छत्तीस पैकी ह्या महाविकास आघाडीच्या येत आहेत. त्यामुळे दारुण पराभव हा भाजपाचा शिंदेचा मोदी आणि अमित शहा यांच्या सभा झाल्या तरी होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रंगतदार चुरस दिसेल व व मुंबईवर ठाकरेंची सत्ता निर्विवाद राहील असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? दोन दिवसांनी निकाल आहे. मुंबईत कोणाला जास्त मुंबईकर पाठिंबा देतील? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.